नमस्कार, मी amit suresh samant आणि माझ्यावर आदित्य सामंत आणि आम्ही दोघंही चाललोय परेल वर्कशॉपला गणपती बघायला. अं, तर आता कितपर्यंत गणपतीच्या मूर्त्या तयार झाल्या ते आता जरा एक बघून येतो. गणपती बाप्पा मोरया. मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती, अठरा आगमन सोहळा अठरा तारखेला आहे, रविवारी दुपारी बारा वाजता. इथे वर्कशॉप आहे समोर, आतमध्ये बिल्डिंग गणपतीच्या मूर्त्या तयार होत आहेत. मूर्त्या घ्यायला सो आले. मूर्ती तयार झाली, एकदम सुंदर आहे ना, मोठी मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तू शूटिंग करतोयस तुझं? गणपती बघायला आलास? <laughs> कोल्हापूरचा गणाधीश, हो, शिवाजी पेठ कोल्हापूर. वस्त्र गणपती बाप्पांना देत आहेत. आता बाय रोड हे ट्रकमध्ये घेऊन जाणार. मग ते किती वेळ लागेल जायला मुंबईवरून कोल्हापूरला? तरी उद्याच पोहोचणार.
उद्या पोहोचेल ना? उद्या. होय.
हळू हळू जायला लागेल ना, सावकाश जायला लागेल. ओहो, कोल्हापूरला चाललेत घेऊन. सुंदर. गणपती बाप्पा मोरया. भरपूर गर्दी आलेत वर्कशॉपमध्ये. भारत माझा टॉकीज, जुनी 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 भारत माझा टॉकीज, लालबाग लालबाग परळ आहे ना.
करू बंद.
Thank you. परळला हा वर्कशॉप अजून एक आहे. परळला आलो आम्ही. आता वर्कशॉपमध्ये एक बघूया आपण इकडे. परळ वर्कशॉप, अमर आर्ट, वाईकर बंधू यांचे अमर आर्ट, यांचे नंबर आहे, संपर्क क्रमांक. हे परेलला आहे. सुंदर गणपती बनवलेत. गणपती बाप्पा मोरया. सुंदर आहे ना गणपती. हो, सिद्धिविनायक, सिद्धिविनायक सारखाच सेम प्रकृ प्रतिकृती बनवली आहे सिद्धिविनायक.
सार्थक आर्ट्स यांचा संपर्क क्रमांक आहे. चित्रशाळा आहे, गणेश चित्रशाळा, वासुदेव. स्वामींच्या ह्याच्यात मूर्ती केलेली आहे स्वामी समर्थ महाराजांच्या. वा, सुंदर मूर्ती आहे. साई गणेश चित्रशाळा. आतमध्ये गणपती बनवत आहेत. इथे गणपती बनवलेले आहेत, तयार आहेत आणि आतमध्ये गणपतीचं रंगकाम चालू आहे. राजन खातू साहेबांचे सुपुत्र निखिल खातू. धन्यवाद सर. ओके, तर मी लालबागला चाललोय. लालबागचे गणपतीचं शाळा आहे ते बघायला. हा पूर्ण लालबागचा एरिया आहे. हे समोर गणेश गल्ली, मुंबईचा राजा, लालबागला. आता सध्या पंडालचं काम चालू आहे. हे इथे गणेश गल्ली, मुंबईचा राजा आमच्या मागे दिसतंय तुम्हाला लालबागला. हे चिवडा गल्ली लालबागला आणि इथे लालबागच्या राजाच्या गणपतीचं बसव स्थापना करतात. पुढे या गल्लीत चिवडा गल्ली. एका इकडे सगळे फरसाणचे आणि मार्केट आहे. हे इथे लालबागच्या राजाचं हे सगळे चिवडा गल्ली. इकडे सगळे फरसाणची फरसाण मिळते इकडे, चिवडा, फरसाण, स्वीट मार्ट, पूर्ण लाईनीत दुकान आहेत सगळी. इथे समोर लालबागच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ समोर आहे इथे. हे लालबागच्या राजाचं समोरून एंट्री समोर आहे परेलला. आणि मागे बघतोय आपण लालबागच्या राजाचं मंडप आहे. आता सध्या काम चालू आहे, आतमध्ये आपण शूट करू शकत नाही. धन्यवाद. बाजूची दुकान आहेत लालबागच्या राजाच्या इकडची. ही सगळी दुकानं गणपतीच्या दिवसात बंद असतात. ही बारीकशी गल्ली अशी आणि ही मागे लालबागच्या राजाचं गणपतीचं मंडप आहे समोर. समोर लालबागच्या राजाचं मंडप आहे आणि हे इथे एक मोदकम नवीनच दुकान येत आहे, नंदिनी जाधव यांचं.
तर इथे त्यांचे ओनर आहेत, फादर इन लॉ नंदिनी मॅडमचे. हे आता मी सुरुवात करते आता, तरी आता गणपतीपर्यंत होऊन जाईल दुकानाचं.
हो, सुरुवात करतोय. हो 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 आम्ही काय स्टार्ट करतोय गणपती.
अच्छा, इनोग्रेशन होऊन जाईल तोपर्यंत. आणि आता गणपती मोदकाचं म्हणजे भरपूरच चांगलं आहे.
हो, डेकोरेशन मोदक, खास आम्ही मोदकासाठी करतो.
आपलं नाव काय साहेब?
माझं नाव अशोक सीताराम जाधव.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही इथे लालबागचेच रहिवासी.
अच्छा. हो, लालबागचे.
आणि इकडचं कॉन्टॅक्ट नंबर तुमचं हे समोर इकडे दिलेलं आहे त्याच ह्याच्यावर.
हो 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 कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
आमचे आमच्याकडे आवर्जून तुम्ही या, आमची बघा क्वालिटी कशी असते ते. आणि आमची स्टार्ट आहे.
Yes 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 yes,
आम्ही याच्या अगोदर घरगुती करत होतो.
बरोबर.
माझी सून आहे ती श्रद्धा जाधव.
अच्छा, आणि आता हे शॉप तुम्ही आता सध्या काम चालू आहे.
हो हो हो
बरोबर बरोबर. आणि गणेश भक्तांना खरंच चांगलं होईल की बाजूलाच समोरच मंडप आहे लालबागच्या राजाचं.
हो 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 आम्ही अशी ऑर्डर वगैरे दोन तीन वर्षात बाहेर देते ऑर्डरवरती.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे उकडी उकडीचे मोदक उकडीचे मोदक आणि असतात.
काय डोक्यात आलं की मग चला. हा, खास उकडीचे मोदक. हा, खास उकडीचे मोदक. हा, बरोबर झालं.
गणपती बाप्पा एकदम भरभरून चालू आहे एकदम लालबागचा राजा. धन्यवाद साहेब.
हा, thank you साहेब.
Ganpati Bappa Morya.
तुमचं नाव?
Amit Samant, Amit Suresh Samant. YouTube युट्यूबवर मी अपलोड करतो. अमित amit suresh samant हे चॅनलचं नाव आहे.
अच्छा, युट्यूबला. अच्छा,
हा, नमस्कार.
नमस्कार.
श्री arundatte त्यांचा लालबागला वर्कशॉप आहे, त्यांचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर. ते ब्लॉगिंगसाठी आलेले आहेत भरपूर, गणपतीच्या ब्लॉगिंगसाठी. परेल वर्कशॉपच्या बाहेर आहे हा परेल वर्कशॉप आहे आणि याच्या बाहेर सगळे ब्लॉगिंग करतायत. समोर दिसतंय तुम्हाला. आता चिंतामणी, जो कोल्हापूरचा चिंतामणी गणपती, त्याचा मूर्ती बाहेर येते. आता ही मूर्ती कोल्हापूरला घेऊन चालले आहेत बाय रोड. प्लास्टिक कोल्हापूरला जाणार ना आता? किती वेळ लागेल तरी अंदाजे? चोवीस तास का? रस्ते खराब असल्यामुळे हळू जायला लागेल जरा. बरोबर. कुठे एक्झॅक्टली कोल्हापूरला कुठे? सिटीतच आहे. अच्छा, रंकाळजवळ आहे. अच्छा, धन्यवाद धन्यवाद साहेब. गणपती बाप्पा मोरया. आदर्श शुक्ला ना? आदर्श शुक्लाचं व्लॉगिंग चालू आहे. आदर्श शुक्ला हाय. <laughs> आदर्श शुक्ला आपल्या बरोबर आहे, ब्लॉगिंग करतोय आता सध्या परेलला. हाय हाय आदर्श, मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे गर्दी गर्दी सगळं आहे. गणपतीचं वर्कशॉप आहे परेलला आणि इथे भरपूर युट्यूबर्स युट्यूब युट्यूबर्स आहेत. इथे युट्यूब भरपूर युट्यूबर्स आहेत इकडे. आता गणपती. नाव काय आपलं? नाव काय आपलं YouTuber?
Mayur Mayur life explore.
Mayur. Okay okay, thanks thanks.
তাহলে আমি খাবো ভাত।
नमस्कार.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं डेकोरेशनचं दुकान आहे तिकडे लालबागला, लाईनीत दुकान आहे तिकडे. आता हे गणेश उत्सव सुरू होणार आहे, त्यासाठी दुकान आहेत भरपूर.
मी आले नाही सकाळपासून नुसता फोन
हे झालर आणि आहेत भरपूर. Arun Datte साहेब आहेत, लालबागला आलोय, मागे मूर्ती आहे. धन्यवाद साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आभार.